Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Babulgaon Samyaknagar येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले शाखेचे उद्घाटन पुणे जिल्हाध्यक्ष विक्रम शेलार यांच्या हस्ते संपन्न. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. सविस्तर वृत्त. आज बाबुळगाव सम्यकनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले शाखेचे उद्घाटन पुणे जिल्हाध्यक्ष विक्रम शेलार यांच्या उपस्थितीत शाखेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. इंदापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्याध्यक्ष शिवाजीराव मखरे यांनी नूतन कार्यकारिणीतील पदाधिकारी, कार्यकर्ते यांना शुभेच्छा दिल्या, तर इंदापूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरोदे यांनीही आपले मनोगत व्यक्त करून शाखेतील कार्यकर्त्यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. सरचिटणीस संदीपान कडवळे, इंदापूर शहराध्यक्ष अमोल मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाखेचे प्रमुख तालुका उपाध्यक्ष अर्जुन चितारे, कार्याध्यक्ष नितीन झेंडे, अमोल कांबळे, विलास भोसले, Mahendra Bhosale, Nitin Arde, उपसरपंच अनिल कांबळे, ब्राह्मण आघाडीचे तालुका अध्यक्ष सूरज सुपेकर, मराठा आघाडीचे रवी घाडगे यांच्या यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, Republican Party of India, Ramdas Athawale आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो, सूर्यकांत वाघमारे आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजमाता सावित्रीमाई होळकरांचा, जय भीम.
आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
इकडे बघा,
हनुमा बाबा
इकडे बघा,
फोटो घ्या जरा थोडा शिवाय, म्हणजे सगळीच येते, सगळीच येते.
थोडं मागे सर.
हा, इकडे या की आपलं मराठा आघाडीचे अध्यक्ष आहेत की राव आमचे रवी भाऊ, या की पुढं.
हॅलो हॅलो,
सूरज ब्राह्मण आघाडी,
डायरेक्ट शाळेपाशी बाबळगावच्या हायस्कूलच्या तिथं.
ब्राह्मण आघाडी पुढे या, पुढे या.
याच.
फोडा, बाकी नारळ फोडा. घ्या. या अध्यक्ष, तुम्ही घ्या अगोदर. पाणी द्या तांब्या भरून, ते आणलंय ना? नाही.
राहू दे पाणी, नसेल काय अडचण नाही. फोडा नारळ.
निळ लावा.
तो गेला.
उद्घाटन झालं मग तुम्ही सांगा ना, अध्यक्ष ही सांगा शुभेच्छा.
हा बोला.
तुम्ही ही सांगा.
हा, आज या ठिकाणी बाबळगावला आपली पूर्वीची शाखा आहे, परंतु सम्यक नगर हे आपलं छोटंसं नगर आहे.
उद्घाटन झालं म्हणून सांगा, नाव द्या सगळ्यांचे, अध्यक्ष
या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्याचे उपाध्यक्ष अर्जुन चितारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी या सम्यक नगर शाखेचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
अध्यक्ष दोन तुम्ही शुभेच्छा द्या की जिल्हाध्यक्ष.
या ठिकाणी बाबळगाव सम्यकनगर शाखेचं आता नुकतंच उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी पुणे जिल्ह्याचे धडाडीचे कार्याध्यक्ष शिवाजीराव मखरे, पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान कडवळे सर, इंदापूर तालुक्याचे धडाडीचे अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, कार्याध्यक्ष अमोलजी कांबळे, कार्याध्यक्ष नितीनजी झेंडे, इंदापूर शहराचे अध्यक्ष अमोल मिसाळ, त्याचबरोबर या ठिकाणी हा इंदापूर तालुक्याचे सरचिटणीस महेंद्र भोसले आणि या ठिकाणी सगळेच जमलेले
सरचिटणीस महेंद्र विकास भोसले.
हा विकासजी भोसले सगळेच आहेत, प्रत्येकाची नावं.
मराठा आघाडीचे रवी गाडगे,
हा मराठा आघाडीचे रवी घाटगे, ब्राह्मण आघाडीचे
दोन मिनिटांनी फोन करा.
ब्राह्मण आघाडीचे सुहास सूरज सुपेकर.
हो, दोन मिनिटांनी फोन करा.
सूरज सुपेकर, हे सगळेच कार्यकर्ते नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या प्रेरणेने आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण देशामध्ये देशातील अठ्ठावीस राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष आपल्या तालुक्याबरोबरच जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे, का करत राहील. आपणा सगळ्यांना या नूतन शाखेच्या अध्यक्षांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बोला की.
आज आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले या पंचक्रोशीतील सर्व माझे समाज बांधव आणि जिल्हा कमिटीचे, तालुका कमिटीचे आणि इंदापूर शहर कमिटीचे सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आजच्या या आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. त्या फलकाचं उद्घाटन केलं. इंदापूर तालुक्यामध्ये पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये अशा प्रत्येक गाव तिथं शाखा हा उपक्रम आपण आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसापर्यंत इंदापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शाखा ओपन करण्याचा निश्चय आम्ही घेतलेला आहे. जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी आम्ही सांगतो की इंदापूर तालुका हा पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा कसा राहील या बाबतीत आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिला. आपल्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि आजचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. असंच आपण सर्वांनी आता या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मग आपले कांबळे बंधू आहेत, बाकीचे मेजर आहेत, बाकीचे सगळे आमचे समाज बांधव आहेत, त्यांच्या प्रयत्नातून ही शाखा संपन्न झाली आणि सर्व म्हणजे गाव मिळून या ठिकाणी एकत्र राहतोय.
स्नेहभोजन.
अध्यक्षांना आवर्जून सांगतो, आपल्या या गावामध्ये मराठा, माळी, साळी, कोळी, मातंग, धनगर हे सर्व समाज एकोपा बंधुभावानी प्रेमाने वागत आहे. या गावामध्ये आतापर्यंत कुठलाही जातीवादाचा प्रकार घडलेला नाही, कारण इतकं जागरूक फुले शाहू आंबेडकर चळवळीला वाहून घेतलेलं पूर्णपणे.
त्याचबरोबर या मान्यवरांचा छोटा सत्कार करण्याचं नियोजन केलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्या आर पी आय पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रम भाऊ शेलार यांचा सत्कार करण्यात येत आहे.
शाखेचा अध्यक्ष घ्या कोणा या पुढे या.
या तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा असं मी त्यांना. यानंतर पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष शिवाजीराव मकरे यांचा सत्कार करण्यात येत आहे. शिवाजीराव मकरे. यानंतर पुणे जिल्हा सरचिटणीस संदीपानजी कडोळे सर यांचा सत्कार करण्यात येत आहे.
इकडे वा, इकडे इकडे वा, इकडे वा.
यानंतर इंदापूर तालुका अध्यक्ष.
घेऊ तुम्हाला परत घेऊ.
हा, त्यांचा सरपंच दोघांचा मग माझा.
यानंतर या गावचे उपसरपंच या गावचे उपसरपंच, माजी उपसरपंच नागनाथ गुरगुडे सर यांचा सत्कार करण्यात येत आहे.
इकडं बघा, इकडं फोटो घ्या.
यानंतर
अण्णा मेजर.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते अमोल इंगळे यांचा सत्कार करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.